तर मी उपवासाला डोसे आणि बटाट्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी ही आपण भगर आहे ना भिजून घेतलेली आहे. तर ही डीमार्टमधून आणलेली भगर आहे. तर ही एक वाटी भगर भिजून घेतलेली आहे आणि एक वाटी साबुदाणा भिजून घेतलेला आहे. तर हे दोन्ही पण आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. हे पाणी आहे ना मी टाकून देणार आहे आणि लागलं तर दुसरं पाणी घेणार आहे. हे टाक तर रात्रभर पण भिजत ठेवू शकता. कमीत कमी 3-4 तास तर भिजत ठेवावं लागते, 2-3 तास. तर आता हे बारीक करून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. पाणी न टाकता आधी अशी बारीक करून घ्यायचं आहे आणि बारीक नाही झाल्यावर थोडंसं पाणी टाकायचं, पण मी पाणी नाही टाकलेलं तर हे असं बारीक झालेलं आहे, पाहू शकता. हे बारीक करून घ्यायचं आहे. भगर मी अशी बारीक करून घेतलेलं आहे हे पेस्ट डोशाचं. आणि आता हा साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे. आधी न पाणी टाकता बारीक करायचा, नंतर थोडंसं पाणी टाकायचं, मग बारीक करून घ्यायचं. 2-3 चमचे दही टाकून घेत आहे, कारण आंबट नाही घ्यायचं जास्त, खूप जास्त छान चव येते डोशांना. त्याला आहे थोडंसं, खूप जास्त पण नाही टाकायचं पाणी, थोडंसं टाकलेलं आहे. आणि आता हे बारीक करून घेते. साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे. आणि ही वरई किंवा भगर, आम्ही तर भगरच म्हणतो, मोर्या म्हणतोय कोणी कोणी, मोर्या, वरई, भगर करायचं आहे आपल्याला. आणि एक अर्धा तास म्हणजे 20-25 मिनिटं तर ठेवायचं आहे एकत्रित करून. तर हे आता मिक्स करून घेत आहे डोशाचं पीठ. सारखं सारखं आपल्याला साबुदाण्याची खिचडी खाऊ नाही वाटत, भगरचा भात पण नाही खाऊशी वाटत, थोडंसं वेगळं काहीतरी म्हणून हे केलेलं आहे मी. तर आपल्या चॅनेलवर आहे ना उपवासाचे पकोडे, भजी ती पण रेसिपी आहे साबुदाण्याची आणि वरईचे, त्यामध्ये बटाटा खिसून टाकलेला आहे, त्याची पण रेसिपी आहे. तर ही छान असं मिक्स करून आहे ना अर्धा तास आपल्याला असंच ठेवायचं आहे किंवा 20-25 मिनटं, 20 एक मिनटं तरी असंच ठेवायचं आहे. नंतर मग तोपर्यंत बटाट्याची भाजी, शेंगदाण्याची चटणी करून घ्यायची. नंतर मग चवीनुसार मीठ टाकायचं आहे यामध्ये. आता मी झाकून घेते, मीठ टाकून घेत आहे आणि छान हे आपल्याला अर्धा मिनिट किंवा 1 मिनिट छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. तर तवा ठेवलेला आहे, पाण्याचा शिपका मारून घ्यायचा आणि आपल्याला तवा पुसून घ्यायचा आहे. स्वच्छ असा रुमाल किंवा कापड धुतलेलं आहे.
तर आता हे डोसा टाकून डोशाचं हे बेटर टाकून घेत आहे. जेवढं पातळ किंवा जाड आपल्याला पाहिजे तसं करून घ्यायचं आहे. डोशाला पलटी करून घेते मी. छान असे आपल्याला डोसे सगळे बनवून घ्यायचे आहेत बटाट्याच्या भाजीसोबत खाण्यासाठी. तर कशी जाळी पडलेली आहे पाहू शकता. छान असं तेल लावून घ्यायचं आहे आणि बटाट्याच्या भाजीसोबत आणि शेंगदाण्याच्या चटणीसोबत छान असे गरमागरम खायचे डोसे. तर ह्याहीपेक्षा तुम्ही पातळ करू शकता डोसा, जसा आवडतोय तुम्हाला तसा. तर या पद्धतीने मी आता डोसे सगळे बनवून घेणार आहे. पाहू शकता किती छान जाळी सुटलेली आहे डोशाला. तर आपला पहिला डोसा खाण्यासाठी हा तयार आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. झटपट अशी रेसिपी आहे आणि खूप अवघड पण नाही आहे, सोपी आहे.